नमस्कार कृषी मित्रांनो, मी निलेश सदार तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे की सध्या आपल्या कृषी पदवीधर आहेत, तर या कृषी पदवीधरांच्या सध्या तीन मागण्या आपण सरकारकडे मागत आहोत. याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आपण मागितलेला आहे तो म्हणजे शालेय शिक्षणामध्ये कृषी विषयाचा समावेश व्हावा. त्याच्यात आपण कृषी पदवीधर ज्या असतील त्यांचा समावेश. तो कृषी पदवीधर कोण, सगळ्यात प्रथम मी तेही तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये. दुसरा विषय चालू आहे आपल्या जे चारही कृषी विद्यापीठाच्या ज्या भरती झालेल्या नाहीत, खूप साऱ्या व्हॅकन्सी रिकाम्या आहेत, तर त्या भरण्यात याव्या यासाठी सुद्धा निवेदन चालू आहे, याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. आणि तिसरा विषय जो ॲग्री MPSCचा, म्हणजे ज्या आता यावर्षी व्हॅकन्सी आले नाही तर तिन्ही आहेत. तर बघा, सर्वात प्रथम की आज मला काही गोष्टी जे काही वेगवेगळे ग्रुप तयार केलेले आहेत, व्हॉट्सअपला ग्रुप तयार झालेले आहेत आणि मला त्या सर्व ग्रुपमध्ये मी ॲड आहे. तर बघा, हे तिन्ही जे विषय आहेत, तर हे तिन्ही विषय जी आपली आहेत, तर त्या सगळ्या विषयाला प्रायोरिटी आहेत, म्हणजे प्रायोरिटी बेसिसवरचे विषय आहेत. कारण विषय असा आहे की आत्ता आपल्याकडे जवळपास असे म्हणा की 3 महिने राहिलेले आहेत आणि या 3 महिन्यामध्ये हे आपल्याला विषय मार्गी लावणं खूप गरजेचं आहे. आणि कारण आपल्याला माहिती आहे की समोर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या आधी कृषी विद्यापीठाचे सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट यायला पाहिजेत. त्याच्या आधी आपल्याला शासनानं एक कॅबिनेट त्याची मिटिंग घेऊन जो काही शालेय शिक्षणामध्ये कृषीचा समावेश करावा लागेल याचाही हे झालं पाहिजे. आणि ॲग्री MPSCबद्दलही ज्या व्हॅकन्सी सध्या रिकाम्या आहेत, तर त्या व्हॅकन्सीसुद्धा आता भराव्या आहेत. तर सगळ्यात प्रथम असं कुठेतरी दिसत आहे मला, म्हणून मी आज या विषयावर हा व्हिडिओ घेतलेला आहे की असा बायस झाल्यासारखा नको. बघा, कृषी विषय समावेश करणं, कृषी विद्यापीठामध्ये भरती आणि ॲग्री MPSC जागा, ह्या सगळ्या काही असेल तर ते आपण आपल्या रोजगारासाठी, म्हणजे आपल्याला कृषी पदवीधरांना एक संधी असावी यासाठी आपण लढत आहोत. त्याच्यामुळं याच्यात बायस नको व्हायला. आपण या तिन्ही गोष्टीसाठी, तिन्ही याच्यासाठी हे सगळे आपल्या रोजगाराचे, आपल्या हक्काचे हे विषय आहेत. त्याच्यामुळं याच्यात मतभेद नको व्हायला, आपण एकत्रच आहोत ही अशी एक भावना आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे जर कृषी विद्यापीठाच्या भरतीसाठी आपण आंदोलनाला जातो किंवा निवेदन देत आहोत, तर तसं तिथं सर्वच म्हणजे ज्यांचं म्हणणं आहे की कृषी विषय समाविष्ट करा, तिथेही तो विषय मांडणं गरजेचं आहे. कारण विद्यापीठामार्फतही सुद्धा ही निवेदनं त्या त्या म्हणजे आपलं जे काही कृषी मंत्रालय याच्यात जाणं गरजेचं आहे. आता सगळ्यात प्रथम की कृषी विद्यापीठाच्या भरतीला आपल्याला माहिती आहे, कृषी विद्यापीठाच्या भरतीसाठी परभणी कृषी विद्यापीठ आहे आपलं, यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर अकोल्याचं कृषी विद्यापीठ आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, आपल्याला माहिती आहे, इथं सुद्धा निवेदन दिलेले आहेत. तर मग आपलं परभणीचं कृषी विद्यापीठ आहे, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ आहे, यांना निवेदन दिलं, पण तिथं स्टुडंट जे होते, तिथले अभ्यास करणारे असतील, थोडा वेळ काढून आपल्याला तिथं जावं लागेल, कारण प्रत्येकाला जॉब पाहिजेत आहे. आलं का लक्षात? मग प्रत्येकाला जॉब पाहिजेत असेल तर तुम्ही कमीत कमी जिथं ते लोक अभ्यास करत आहेत त्या लोकांनी तरी तिथलच्या तिथं थोडा वेळ काढणं गरजेचं आहे. कारण ही सगळी लढाई आपल्याला लढावं लागेल आणि ते सुद्धा या 2 ते 3 महिन्यासाठी, म्हणजे ह्या गोष्टी आल्याच पाहिजेत, ॲड आल्याच पाहिजेत याच्या खंबीर. आता तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, या कृषी विद्यापीठाच्या ऑलरेडी ॲड चा जो काही आकृतीबंध हा तयार होता, आता नाही तयार झाला, ते ऑलरेडी तयार होता आणि TCS घेणार होती हेही माहिती होतं. आलं का लक्षात? याच्या आधी आपल्याला ह्या गोष्टी माहिती होत्या आणि ती ॲड सुद्धा येणार होती. पण प्रॉब्लेम असा झाला होता की जे काही सरकारनं मधामध्ये SEBCचं आरक्षण लागू केलेलं होतं, त्याच्यामुळे ही ॲड आली नाही. त्याच्यामुळे काय, हा नवीन SEBC म्हणजे मराठा समाजासाठी आरक्षण दिलं, हा एक नवीन संवर्ग त्याच्यामध्ये टाकायला लागला आणि त्याच्यामुळे ही ॲड पेंडिंगला. त्याच्यामुळं ही लवकरच ॲड, कारण आपल्याला माहिती आहे की लवकरच आता हे आकृतीबंध तयार झालेलं आहे, लवकरच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची ॲड आहे, परभणी कृषी विद्यापीठासाठी मुलांनी दिलेलं आहे. आता राहिले महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि दापोली कृषी विद्यापीठ. त्या दोन्ही कृषी विद्यापीठामध्ये तिथं जे काही PhD असतील, MSc वाले असतील किंवा BSc वाले सुद्धा असतील, कोणी तिथं अभ्यास करणारे असतील, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन तिथं निवेदन द्या. आलं लक्षात? आणि त्याच्यानंतर आता आपल्याला शालेय शिक्षणात कृषी विषय समाविष्ट करा, हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे हा जर समाविष्ट झाला तर खूप मोठा आपला रोजगाराचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आणि या करायलाच तर याच्यात कृषी पदवीधर म्हणजे काय होत आहे की फक्त आपण कृषी पदवी, तर कृषी पदवीधर म्हणजे कोण, की आपण म्हणजे आपल्यानुसार काय काय याच्यात कृषी डिप्लोमावाले सुद्धा येतील. म्हणजे जे आपण म्हणलं की बा पहिली चौथी किंवा याच्यात जर असेल यांना कृषी पदविकाधारक जे आहेत तर त्यांना चान्स द्या. त्याच्यानंतर हायर ग्रॅज्युएशन असेल तर त्याच्यानंतर कृषी पदवीवाल्याला द्या. 11वी 12वी असेल तर तुम्ही MSc net असाल, PhD असाल यांना द्या. म्हणजे याच्यात फक्त कृषी BSc agriculture झालेला हाच नाही, तर त्याच्यात BSc agriculture झाला, हॉर्टिकल्चर झालेलं आहे, ॲग्री इंजिनिअरिंग झालेले असतील, या सर्वांसाठी आपण ही एक जी व्याख्या बनवली ही सर्वांसाठी आहे. आलं लक्षात? हा आपल्याला इथे एक लक्षात घ्यायचा, कारण याच्यात सुद्धा बायस व्हायला नको. त्याच्यानंतर आता आपल्याला यासाठी काही पाठिंबा सुद्धा कृषी संघटना देत आहेत. जसं महाराष्ट्र राज्य कृषी सेवा महासंघ पुणे यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. यांनी सुद्धा ही एक जी ऑर्गनायझेशन आहे जी की महाराष्ट्र कृषी सेवा राजपत्रित अधिकारी संघटना, महाराष्ट्र राज्य कृषी अधिकारी संघटना, ही पुण्याची आपलीच ऑर्गनायझेशन आहे, आपलेच बांधव आहेत. यांनी जी काही ही संघटना आहे तर या संघटनेमार्फत सुद्धा आता कृषी मंत्र्यांना वगैरे निवेदन जात आहेत. आणि आपल्याला माहिती आहे जे काय आपले सिनियर आहेत चोंदे सर यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याच्यानंतर ॲग्री MPSC साठी सुद्धा आपल्याला या अधिवेशनामध्ये प्रश्न विचारला गेलेला होता आणि कृषी विभागात जवळपास 258 रिक्त पदं आहेत आणि 100% पदं भरण्यासाठी प्रस्ताव मान्यतेकरता सादर करण्यात आला आहे. म्हणजे ॲग्री MPSC साठी सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, तर याच्यात आपल्याला न्याय द्यावा लागेल. लवकरच हे जी काही आपल्या वेगवेगळ्या मागण्या आहेत तर ह्या आपल्याला हे जे काही 1 ते 2 महिना यामध्ये ह्या मागण्याच नाही तर ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा यायला हव्या. तर याच्यासाठी आपल्याला आता प्रयत्न, फक्त एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार की आपण एकत्रित आहोत. मग विषय तुमचा कृषी विषय शालेय शिक्षणातला असो, कृषी विद्यापीठाच्या भरती असो का आपलं ॲग्री MPSC असो, या तीनही असतील किंवा ज्या कोणत्याही समोरच्या येतील याच्यासाठी सर्व आपण कृषी बांधव जोडलेले आहोत. कारण मी आज वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये, मला बऱ्याच व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन केलेले आहे, त्यांच्या ज्याही काही न्यूज असतात ते मी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे तर आपल्याला माहिती आहे की सर्वात मोठं महाराष्ट्रातले टेलिग्राम चॅनल आपल्याकडे आहे. मी त्या टेलिग्राम चॅनलला इन्फॉर्मेशन देत राहतो, कारण की सगळ्या आणि अवेअरनेस मी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सगळ्यांना एकत्र यावं लागेल आपल्याला, अलग लक्षात. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट यायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटते, पण प्रयत्न करायचे नाहीये. तर माझं काय म्हणणं आहे, ठीक आहे आपण दूर असाल पण आपण तिथं असेल तर कमीत कमी तुमचा जे काही 20-25 किंवा अर्धा तास असेल तो तो काढा, अलग लक्षात, तो काढा. नंतर लवकरच आपल्याला आता कृषी विद्यापीठाला निवेदन वगैरे दिले तर आपण बघू वेळ त्याचा, पण ते न झालं तर आता लवकरच आपल्याला पुढं काय करायचं आहे आपण याच्यासाठी आता जर यांना तर निवेदन दिलं, पण आपल्याला सोशल मीडियावर सुद्धा काही आता ट्विटरवर असेल वगैरे एक दिवस आपण ठरवून आपण त्याच्यामार्फत सुद्धा काय करू हे, तर जे काही आपले प्रधान कृषी सचिव असतील, आपलं कृषी मंत्रालय असेल, यांना आपण काय करू, एक दिवस ट्विटर वार सुद्धा करू. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या मागण्या आणि हे काय नाही, हे आपल्या ज्या काय त्या मागण्या आहेत ज्या आतापर्यंत, आणि आता हाच वेळ आहे, हेच आपल्यासाठी 2 ते 3 महिने आहेत की ज्याच्यात हे आपण काय करू शकतो, जे अशक्य होतं ते आता आपण शक्य करू शकतो. तर एकजुटीने राहा, वेगवेगळ्या मनात किंवा वेगवेगळे असे काय म्हणतात प्रायोरिटी जे आहे, तर ते प्रायोरिटीचे सब्जेक्ट जे आहेत तर ते तिन्ही मी सांगितले जे तुम्हाला, याच्यात फक्त मतभेद व्हायला नको, कारण मतभेद झाले तर वेगवेगळे विषय वेगवेगळ्या मार्कानं जातील. तर लवकरच मी नवीन आपल्याला ट्विटर वार वगैरे केव्हा करायचा काय याच्यावर लवकरच मी एका व्हिडिओच्या माध्यमातून करू. आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि मॅक्झिमम जणांपर्यंत हे पुरवा, कारण की आपल्याला सगळ्यांना जे तिथं नाही पोहोचू शकत, पण आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून मात्र आपण हे गोष्टी करू शकतो. तर आपण युनायटेड राहा, फक्त एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. ओके, आज इथं थांबू.